चला तर मग आपण आजची रेसिपी बनवूया चिकन सुक्का. चिकन सुक्क्यासाठी काय काय साहित्य लागते ते दाखवते. पाव किलो चिकन, मसाल्यामध्ये चटणी, गरम मसाला, हळद आणि हे घरगुती मसाला, दोन कांदे, खोबरं, टमाटर, लसूणच्या दहा बारा पाकळ्या, अद्रक आणि कोथिंबीर.
हं.
तर आपण चिकन धुवून घेऊया. घेतलेला आहे.
आता आता मग आता आता मग
चिकन धुवून घेतले, त्याला आपण चवीपुरतं मीठ टाकू.
जोरात बोल, जोरात.
चवीपुरतं मीठ टाकलं ना, थोडीशी हळद टाकू. बस. एक कांदा कापून टाकू. एक कांदा कापून टाकू त्याचे शिजवायसाठी. असा बारीक कांदा कापून शिजवायला टाकू.
बारीक कुत्रे. मम्मी, आज जेवाय काय बनवत आहे?
चिकन सुक्क. चला आता शिजवायला टाकू. शिजवायला ठेवलेला आहे.
शिजवाय ठेवलंय. हं.
शिजवायला ठेवले ना तर त्याला आपण हलवून घेऊ.
मी बोलू
झाकून ठेवता.
बोलू
पंधरा मिनिटं शिजवून घेऊता.
हो.
चला तर आपण चिकन शिजलं का बघून घेऊता. जर अशा पद्धतीने चिकन शिजवून घेतलं तर चवीला खूप छान लागते.
असं बघा,
शिजले.
शिजवून घे. आपलं मटण चिकन शिजलं, आपलं चिकन शिजलेलं आहे.
आता खोबरं आणि कांदा, खोबरं भाजून घेऊया.
मम्मी हे दे ना, हे दे की.
खोबरं भाजून घेऊया आणि कांदा असा ठेसून घेतला ना लवकर भाजते.
हम्म.
जर तुम्ही गॅसवर करीत असल्या तर गॅसवर बी भाजू शकता.
हम्म.
असं भाजून घ्यायचं. दिसायला कांदा लसूण भाजणं, हे कांदा खोबरं भाजणं झाले तर आपण आता काढून घेऊ आणि वाटण करू.
हम्म.
अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. चला तर मग आपण वाटूया.
तर वाटण करून घेऊया आपण. काय टाकलं? अद्रक अजून कोथिंबीर वाटून घेऊया.
अद्रक,
खोबरं वाटून घेऊया.
त्याच्यात कांदे बी वाटून घेऊया.
तर लगेच कांदे बी वाटून घेऊया.
कट करून
तर हे बघा आपलं झालेलं आहे बारीक.
अशा पद्धतीने बारीक बारीक
एवढं बारीक करायचं बरं, नुसतं तुम्ही बारीकच नाही करायचे. हा
चांगलंच काय.
मग काय,
चला तर मग आपण तेल टाकून घेऊ आता. चार चमचे
चार चमचे
अद्रक लसणाची पेस्ट टाकूया.
अद्रक लसणाची ती आपण पेस्ट बनवली होती ना, ती टाकूया. या प्रकारे हलवून घेऊया.
तर चला आपण टमाटर कापून घेऊया ते चिरलेलं.
टाकून घेऊया.
टाकल्यानं वापस हलवून घेऊया.
अगोदर शिजताना मीठ टाकलं होतं, आता आपल्या अंदाजानुसार मीठ टाकू.
आणि वापस हलवून घेऊ.
टमाटर शिजेपर्यंत
हा आता
आता एक कांदा खोबऱ्याची
हे कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घेऊया आणि मग वापस हलवून घेऊया.
पेस्ट हलवूया. तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. दाखवू दाखवूया की हे दोन चमचे चटणी, हे गरम मसाला, हे हळद आणि घरगुती मसाला एक चमचा, आणि गरम मसाला पण एकच चमचा.
हम्म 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 हम्म
ते भाजला आता ह्याच्यानंतर हे टाकून घेऊया.
ते समज टाकायचं संगत असाल बारी बारी न काय हलवून घेऊता.
असं पण हे असं तेल सुटलं की समजायचं आपला मसाला तळला. हे असं थोडंसं पाणी टाकून मसाला भाजून घेऊया.
मटन होतं चिकन ना, मटन होतं चिकन.
हो, थोडंसं चिकनचं पाणी घेऊन असं मसाला भाजून घेऊया.
हम्म
हे बघा असं तेल सुटलेलं आहे आता.
तेल सुटलंय साईडकून.
आता हे चिकन टाकून घेऊया आपण.
आता समजा चिकन टाकून देऊया आणि वापिस एकदा हलवून घेऊया.
हलवून घेऊया. आता आपण
तर आपण झाकून घेऊया आता.
थोडा वेळ आता बघूया आपण.
आता आपण खोलून बघूया पाच मिनिटानंतर.
थोडंसं पाणी टाकूया आता.
थोडंसं पाणी टाकूया आणि हलवून घेऊया.
झालं का भारी? थोडीशी कोथिंबीर.
थोडीशी कोथिंबीर चिरून टाकूया वरवर.
पाच मिनिटं शिजवून घेऊया.
पाच मिनिटं शिजवाय ठेवूया.
मिनिटं झाले ना, आता उरकून घ्या.
च चला तर मग आता आपले पाच मिनिटं झालेत, आपण उघडून बघूया. तर हे बघा आपलं सुक्कं चिकन कसं भारी दिसत आहे.
कसा भारी दिसत. कशी वाटली मग आजची रेसिपी?
कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगा.
बाय.
बाय. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओ.
तर चला उद्या भेटूया. बाय.